Patwardhan Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला एक कोबीची वेगळ्या प्रकारची भाजी करून दाखवणार आहे. कारण कोबीची भाजी आपण बऱ्याच प्रकारांना करतो, पण बरीच जणं कोबी खायला कोबी खायची भाजी म्हटली की नाक मुरडतात. मग ही भाजी आज जी मी दाखवणार आहे तुम्हाला ती भाजी सगळ्यांना नक्की आवडेल अशी माझी खात्री आहे. कारण ही खमंग अशी चुरचुरीत भाजी होते आणि ही भाजी नक्की सगळ्यांना आवडेल, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला ही भाजी करून दाखवते. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे ही मी छोटी वाटी चणा डाळ चार तास भिजत घालून घेते. ही बघा आपली चणा डाळ चांगली भिजलेली आहे आणि ती मी आता वाटून घेणार आहे. त्यानंतर हा कोबी पाव किलो कोबी चिरून धुवून चिरून सगळा असा घेतलेला आहे व्यवस्थित. नंतर फोडणीसाठी म्हणजे तेल घेतलं आहे, मोहरी, जिरं, हिंग, हळद, थोडंसं लाल तिखट रंगाला घालणार आहे, ओली मिरची आहे, ओली मिरची घेणार आहे, कोथिंबीर, कढीपत्ता एवढं साहित्य घेणार आहे, हिंग, ओलं खोबरं आणि मीठ, किंचित साखर, एवढं आपलं या ह्याचं सा साहित्य आहे. आता प्रथम मी काय करणार आहे तर ही चणा डाळ अशी जाडी भरडी अशी वाटून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला ही मी भाजी दाखवणार आहे. तुम्हाला साहित्य वगैरे जरी जास्त वाटलं असलं तरी एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला ती नक्की आवडेल आणि भाजीही नक्की आवडेल. डाळ वाटून घेतली, त्यामध्ये सगळा एकदम सोपी पद्धत दाखवते मी तुम्हाला. ही कोबी मिसळली, त्याच्यावर आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत. सगळी अशी तयारी करून डायरेक्ट आपण भाजी फोडणीला टाकायची आहे, म्हणजे त्यात पुढे काहीच करायचं नाही आहे. एकदा फोडणीला टाकले की तिखट घातलंय, मीठ घातलंय चवीप्रमाणे. कोबी दिसते जास्त होते कमी, त्या मानानं मीठ घालायचं, चवीप्रमाणे साखर, हे असं सगळं घातलंय, ठेवलंय गरम होत. त्याच्यात ओली मिरची पण घालणार आहे. लाल तिखट हे रंगापुरेसं घातलंय कारण छान दिसतंय म्हणून. तेल तापत ठेवलेलं आहे, ते तापलंय का बघूया, मोहरी घालूया. तेल आपलं चांगलं तापलंय, दोन चमचे तेल घातलेलं आहे, ते व्यवस्थित तापलेलं आहे. त्यावर आता मोहरी घातली, जिरं घालणार आहोत चमचाभर, ओली मिरची, पत्ता घातलाय, जरा चांगला परतून दे तोपर्यंत आपण ही भाजी इकडे अशी कालवून घेणार आहोत. लावून घ्यायचा मीठ मसाला आणि डायरेक्ट फोडणीला टाकायची. एकदम सोपी पद्धत आहे, अगदी नवशिकं कोण असेल तरी त्याला सुद्धा करायला ही भाजी कठीण नाही आहे.
असं मीठ तिखट लावल्यामुळे तुम्ही आधी चवही घेऊन बघू शकता, हवी तरी मीठ वगैरे लागलंय का असं बघू पण शकता. जी नवशिकी लोकं आहेत त्या त्यांना ही अगदी सोपी रेसिपी मी दाखवते सोप्या पद्धतीनं. आणि ही कोबीची भाजी नक्की सगळ्यांना आवडेल अशी माझी खात्री आहे. आता हे आपलं छान फोडणी तयार झालेली आहे. वर हिंग घातलाय, दही घातली आहे, हिंग हळद. आता आपली ही फोडणी खमंग अशी तडका तयार झालेला आहे. त्यावर आता आपण भाजी घालणार आहोत. ही दिसतीये भरपूर पण होईल कमी, कारण कोबी आपला आळतो त्याच्यामुळे भाजी कमी होते. परतून घेऊया. आता ही भाजी आपल्याला परतून परतून करायची आहे, कारण आपल्याला डाळ व्यवस्थित खमंग करायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ती परतून परतून अशी शिजवायची आहे. सुंदर भाजी होते, सुंदर एकदम. कलर पण बघा किती सुंदर दिसतोय तो. तर मी वर झाकण टाकणार आहे आणि छान अशी शिजवून घेणार आहे. आपण झाकण ठेवूया. कोथिंबीर आपण नंतर घालणार आहोत. बघा किती सुंदर येतो. एका ह्याच्यात आपल्याला सगळं मिळू शकतं. आता हे अगदी आलं, लसूण, कोथिंबीर सगळं एका जाग्याला लिंबाच्या रसापासून आहे असं आपल्याला एकत्र मिळू शकतं. असा हा छान डबा आहे. छान आपल्या भाजीला वाफ आली आहे. आता एक दोन वेळा अशा वाफ वाफ काढली की आपली भाजी तयार. ती सुंदर दिसते ती बघा, जितकी सुंदर दिसते तितकीच ती चवीलाही छान लागते. अशी मोकळी मोकळी होणार ती थोड्या वेळानं. किती कमी झाली बघा. हे बघा, अशी आपली भाजी आता ही तयार आहे. पोळी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागते. अगदी अशीच जरी डिशमधून घेऊन खायची म्हटली तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. अशी आपली भाजी तयार आहे. खोबरं आणि कोथिंबीर घालून टाकूया. किती छान दिसते बघा भाजी. जितकी छान तितकीच ती चवीलाही छान.
चला, ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी मी कशी केली ह्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी कोबीची भाजी दाखवलेली आहे, तेही व्हिडिओ माझे तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.